आज करणार आहोत आपण फुलगोबी आलूची रस्सा भाजी एकदम सोप्या पद्धतीने. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये खूप खूप स्वागत आहे. चला रेसिपीला सुरू करूयात. इथे मी फुलगोबी घेतलेले आहेत, गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बॅक्टेरिया वगैरे मरून जातात. एक कट केलेला आलू टाकलेला आहे, त्याच्यातच शिमला मिरची कट केलेली, एक स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कट करायच्या अगोदर, आणि कांदा, टमाटर, लसूण पाकळ्या 6 ते 7, खोबऱ्याचे तुकडे 6 ते 7. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकायचं 1 चम्मच, त्याच्यामध्ये कांदा टमाटर छान भाजून घ्यायचा, सोबतच खोबऱ्याचे तुकडे, लसूण पाकळ्या. खूप छान होतात, टेस्टी आणि कमीत कमी वेळात आणि लवकर होणारी आणि कमीत कमी सामानात. छान गुलाबी रंग येतपर्यंत भाजून घ्यायचं. आता गुलाबी रंग आलेलाच आहे. काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता आपलं बारीक वाटण तयार झालेलं आहे. आता करूयात फोडणीची तयारी. इथे 3 चम्मच तेल टाकलेलं आहे, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं, कढीपत्ता 3 ते 4 पानं, तेजपत्ते 2 पान. मिक्सरला वाटण केलं होतं ते टाकून द्यायचं. छान परतून घ्यायचं. आता तेल सुटतपर्यंत छान मसाला होऊ द्यायचा. मसाला छान झाला की भाजीची टेस्ट छान येते. आता याच्यामध्ये 1 चम्मच शेंगदाण्याचं कूट, आता टाकूयात सुके मसाले. धने पावडर 1 चम्मच, लाल तिखट 2 चम्मच, गोडा मसाला 1 चम्मच, अर्धा चम्मच हळद, आमचूर अर्धा चम्मच. आमचूरनी छान टेस्ट येते. छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये फुलगोबी ॲड करायची. एक शिमला मिरची कट केलेला तो सुद्धा याच्यात टाकायचा. छान परतून घ्यायचं. कमी गॅसवर छान परतून घ्यायचं 2 मिनिट. आता एकजीव मसाला झालेला आहे फुलगोबी आलूमध्ये. आता चवीपुरते मीठ, छान मिक्स करून घ्यायचं आणखीन. आता थोडंसं पाणी टाकून द्यायचं आणि 4 ते 5 मिनिट छान असंच शिजू द्यायचं मीडियम आचेवर. आता छान परतून घ्यायचं, मध्ये मध्ये परतत राहायचं, नाहीतर मग ते लागतात भाजी बुडाला. आता पाहायचं आलू वगैरे शिजला आहे का. 70% आलू शिजला तर याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी आपण सोडू शकतो याच्यात, तुमच्या अकॉर्डिंगनुसार. आणि गरमच पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं की छान तर्री येतात. मी इथे पाणी टाकलेलं आहे 1 ग्लास. आता छान मीडियम आचेवर 7, 8, 9 मिनिट होऊ द्यायचं मीडियम आचेवर. आता झालेले आहेत छान भाजी शिजतच आलेले आहेत. बघून घेऊयात, चेक करून घेऊयात या आलू शिजला काही नाही तर. बघा किती छान झालेले आहेत, शिजलासुद्धा आलू. आता झालेलेच आहेत. आता कोथिंबीर टाकून देऊया त्याच्यात.
छान 1 मिनिट होऊ द्यायची आणखी आणि गॅस बंद करून द्यायचा. सिंपल आहे आणि सोपी पद्धत आहे, लवकर होणारी. छान. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असेल तर फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.